पावसाळा आला की आपल्याला असं कुरकुरीत चमचमीत पदार्थ चहा किंवा कॉफीसोबत खावेसे वाटते. बाहेरून स्नॅक्स आणण्यापेक्षा मैद्याचा वापर न करता मूग डाळीचे मस्त कुरकुरीत मसाला शंकरपाळी आज आपण तयार करूया. त्यासाठी 2 वाट्या मी मुंगाची डाळ 4 ते 5 तास छान भिजत घातली. त्याची थोडं पाणी टाकून पेस्ट करून घेतली. ते एका परातीत काढलं. 2 वाट्या गरजेप्रमाणे कणिक घ्यायची. आपल्याला अर्धी पहिले भिजवताना अर्धीच घ्यायची. त्यामध्ये 1 चम्मच ओवा टाकायचा, 1.5 चम्मच पांढरी तीळ टाकायची आणि 1 चम्मच तिखट टाकायचं. यामध्ये चिली फ्लेक्सचा वापर केला तरी चालेल. त्यानंतर अर्धी चम्मच हळद टाकायची आणि मिरे आणि जिऱ्याची पावडर टाकायची. 1 चम्मच मीठ टाकायचं, 2 चम्मच तेल टाकायचं. हे मोहनसाठी तेल टाकायचं. त्यानंतर याला न पाणी टाकता मळून घ्यायचं, कारण आपण डाळीत थोडं पाणी टाकलं होतं तर डाळ आपली ओलसर होती, त्यामुळे कणिक भिजवताना पाणी नाही टाकायचं. त्यानंतर जी आपण अर्धी कणिक ठेवली होती ती यामध्ये टाकायची आणि ज्याप्रमाणे आपण कणिक मळून घेतो त्याचप्रमाणे ही कणिक मळून घ्यायची. छान तेल लावून हा उंडा मळून घ्यायचा. त्यानंतर एका वाटीत 2 चम्मच तूप आणि 2 चम्मच तांदळाचं पीठ घ्यायचं. हे आपल्याला साठ्यासाठी लागते. त्याला छान मिक्स करायचं आणि ज्याप्रमाणे आपण चपाती लाटून घेतो त्याप्रमाणे छान ही चपाती लाटून घ्यायची. थोडी जाडसर असली पाहिजे. आणि त्यानंतर जो आपण साठा तयार केला होता तो यावर लावायचा. त्यावर कोरडी कणिक भुरकवायची आणि त्याला फोल्ड करून चौकोनी पोळी लाटून घ्यायची आणि त्याला फोल्ड करून उभं लाटून घ्यायचं. त्यानंतर चाकूच्या साहाय्याने याचे काप करायचे. कढईत पिठाचा गोळा टाकून तेल तापलंय काय चेक करायचा आणि आपले एक एक शंकरपाळी याच्यात तळायला टाकायची. एका दमानं खूप टाकू नका, कारण ते व्यवस्थित तळल्या जाणार नाही. आणि ते शंकरपाळी एका एक एक टाकायचे. त्याला चम्मच किंवा झाऱ्याच्या साहाय्याने अलटीपलटी करत राहायचं किंवा गोल गोल फिरत राहायचं, कारण ते एकमेकाला चिपकणार त्यामुळे. त्यानंतर एकसारखा कलर आला की त्याला काढून घ्यायचं आणि आपली मूंग डाळीची मसाला शंकरपाळी तयार आहे. तुम्ही दुपारच्या वेळेला चहा किंवा कॉफीसोबत खाऊ शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर Vaishnavi's kitchenला फॉलो करा. धन्यवाद.